हॅलो, नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळी सकाळी केलेले होते पोहे आणि ठेवलेले आहेत स्वामींपुढे. सकाळी सकाळी आहोंनी स्वामींची पूजा लवकर करून घेतलेली आहे. त्यांना जायचं होतं त्याच्यामुळे पूजा लवकर झाली आणि त्यानंतर त्यांना नाश्त्याला पोहे केले होते. तर स्वामींना सुद्धा पोहे ठेवलेले आहेत. आम्ही जे घरामध्ये बनवतो ते स्वामींना ठेवत असतो. सकाळची वेळ आहे आणि वाजलेले आहेत सकाळचे 6:30, कारण आज 6 वाजताच उठले. घरं झाडूस्तोवर अर्धा तास गेला. त्यानंतर दार झाडून घेतलं सगळं आणि मग पाणी टाकायला चालू केलं. तर तुळशीच्या समोर खाली तुळस आहे, तिथे संपूर्ण असा सडा मारून घेतला आणि जेवढे जेवढे दार झाडलेलं असतं तिकडं सगळीकडं सडा मारून घेत असते. तर इकडे पोर्चसुद्धा छान असा स्वच्छ सडा मारून धुवून घेते आणि त्यानंतर थोडंसं कापड मारलं की पोर्च सुकून जातो. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, जेवढं दारामध्ये पाणी मारू तेवढं घरामध्ये गार असं वाटतं आणि सकाळी सकाळी चांगली गार हवा येते. तर आणि तसंही माझं जशी मी राहायला आले तशी रोजच्या रोज पाणी मारूनच पोर्च वगैरे धुत असते आणि दारामध्ये खाली सडा मात्र रोजच्या रोज असतो माझा. आणि इथे बघा प्रत्येकाच्या दारामध्ये छान असा सडा मारलेला असतो. प्रत्येकजण रोडला सडा मारतं, तर मी सुद्धा सडा मारून घेते. आणि छान असं सकाळचं वातावरण, तर खूप प्रसन्न वाटतं सकाळी सकाळी असं हे कामं करायला. तर आंघोळीच्या आधी हे केलं की बरं पडतं, त्यानंतर मग आंघोळ वगैरे करत असते. तर आंघोळीला थोडासा उशीरच होतो, कारण हे सगळं करूच तर एक तासभर जातो. तर झालेली आहे माझी आंघोळ. आंघोळ करायला मला खूप उशीर झाला आणि 7:15 वाजलेले आहेत आता. आणि माझ्या अगोदरच मिस्टरांची आंघोळ वगैरे झाली होती, कारण त्यांना स्वामींची पूजा करायची असते आणि ते लवकर जातात.
तर काय होतं, देवघरातल्या देवांची पूजा माझ्याकडे असते आणि बाहेरचे स्वामींच्या हॉलमधली पूजा त्यांच्याकडे असते. त्याच्यामुळे ते सकाळी लवकर उठतात. म्हणजे माझं सडा मारून झाडून काढून होतो त्यांची आंघोळ वगैरे होते. आम्ही दोघंही संगच उठतो त्याच टायमिंगला. पण माझं बाहेरचं सगळं उरकेपर्यंत त्यांची आंघोळ वगैरे होते आणि ते मस्तपैकी स्वामींची पूजा करून घेतात आणि त्यांना लवकर जायचं असतं. तर आज केले होते पोहे. तर स्वामींची पूजा वगैरे झाल्यानंतर लगेच स्वामींना पोहे वगैरे ठेवले आणि त्यांनासुद्धा नाश्त्याला पोहे दिले. तर पटकन असं मी माझं स्वतःचं आवरून घेतलं आणि त्यानंतर लगेच मी पटापट किचनमध्ये गेले. किचनमध्ये गेल्यानंतर सर्वात अगोदर गॅसची पूजा करून घेतली, सूर्यनारायणाची पूजा केली आणि लगेच तुळशीचीसुद्धा पूजा करून घेतली. कारण काय होतं, ही सगळी कामं मला पटापट आवरून घ्यायची असतात, कारण मग मला ह्यांना डबा करायचा असतो किंवा नाश्त्याला करायचा असतो. तर आज नाश्ताच केला, कारण ते नाश्ता करून गेले आणि त्यांना जायचं होतं आज लग्नाला. त्याच्यामुळे आज फक्त नाश्ता केला आणि ते गेले लग्नाला. आणि लग्नाला गेले आणि खरंच अक्कलकोटलासुद्धा गेले. लग्न होतं अक्कलकोटला आणि मला म्हणलेसुद्धा होते, 2 दिवस झालं मला म्हणत होते आपण जाऊया अक्कलकोटला पण. आणि कसं लांबचा प्रवास होता आणि दुसऱ्यांच्या गाडीत जायचं म्हणलं की मला होतो एकतर त्रास, त्याच्यामुळे मी काय गेले नाही. आणि परत असं वाटायला लागलं की ह्यांचं 2-3 वेळा जाऊन झालं अक्कलकोटला आणि माझं एकदासुद्धा नाही. तर खरे स्वामी भक्त माझ्यापेक्षा त्यांची भक्ती खूप आहे. मी नेहमी म्हणत असते की माझ्यापेक्षा स्वामींची सेवा आणि स्वामींची भक्ती ते खूप करतात. सेवा त्यांची एक दिवस माझी चुकल पण त्यांची कधीही सेवा चुकत नाही. रोज नित्यनेमाने स्वामींची पूजा, तारक मंत्र आणि ही सगळी सेवा ती करतात आणि मगच ती त्यांच्या कामाला जातात. तोपर्यंत ते घराच्या बाहेर जात नाहीत आणि चहासुद्धा घेत नाहीत, पाणीसुद्धा घेत नाहीत. त्या गोष्टीचं मलासुद्धा खरंच फार कौतुक वाटतं की असं आहे. आणि खरंच स्वामींनी त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा खरंच पूर्ण केल्या आणि त्यांची सेवा स्वामींपर्यंत पोचते आणि स्वामी त्यांच्या मनातलं सगळं जाणतात. ह्या गोष्टी मी स्वतः अनुभवलेल्या आहेत. माझ्या मिस्टरांचा स्वतः अनुभव जो आहे तो मी स्वतः घेत असते. त्यांना कळं अगर ना कळो पण मला हे सगळं कळतं. कारण बघा, नित्यनियमाने त्यांची पूजा अर्चा सगळं होतं आणि जे जे स्वप्ने पाहिली होती, जे जे आम्ही दोघांनी मिळून स्वप्न पाहिली होती, ती सगळीच्या सगळी स्वप्न स्वामींनी खरंच पूर्ण केली. आणि न मागता स्वामींनी खरंच सर्व काही दिलं. मागायलासुद्धा काही शिल्लक उरलं नाही, एवढं स्वामींनी भरभरून दिलं. तर आता खरंच स्वामींकडे काहीच मागायची इच्छासुद्धा नाही. आई तुळजाभवानी आणि श्री स्वामी समर्थ महाराजांनी सगळं दिलं, भरभरून दिलं आणि खरंच त्यांची कृपा आहे आमच्यावरती, आपल्या कुलदेवीची आणि आपल्या स्वामी समर्थ महाराजांची कृपा आहे. म्हणूनच खरंच आमच्या संसारातील सगळं व्यवस्थित चालू आहे. आणि सगळ्या गोष्टी न मागता मिळाल्या, फक्त मनामध्ये होत्या त्या कधीही बोलून दाखवल्या नाहीत. पण आपलं हे व्हावं ते व्हावं असं सुद्धा म्हणजे कधी बोलून दाखवलं नाही. पण खरंच स्वामींनी आणि आई तुळजाभवानीनी सगळं आमचं व्यवस्थित केलं. पुण्याहून आल्यापासून एक वर्ष आम्ही खूप म्हणजे 6 महिने तरी आम्ही खूप त्रासात काढले मी तर. आणि मला वाटतसुद्धा नव्हतं की आमचं एवढं लवकर वर्षाच्या आत पुण्याहून आल्यापासून घर होईल एका वर्षाच्या आत, पण घरसुद्धा स्वतःचं झालं. म्हणून मी नेहमी म्हणते की स्वामींनी आणि आईनी भरभरून दिलं की आता मागायचं काहीच उरलं नाही, सगळं त्यांनी व्यवस्थित केलेलं आहे आमचं. आता फक्त एवढंच मागणं आहे की जे आहे ते निरंतर राहू दे, टिकून राहू दे आणि मुलाबाळांना चांगलं आरोग्य दे, मुलाबाळांचं चांगलं शिक्षण होऊ दे, एवढीच प्रार्थना आता स्वामींकडे आहे. चांगलं आरोग्य, भरपूर आयुष्य आणि त्यांची शिक्षणं मात्र व्यवस्थित होऊ दे. कारण बाकी आमच्यासाठी तर आम्ही सगळं मुलांसाठी तर आपण सगळं केलं, आईवडिलांचं कर्तव्यच असतं मुलांसाठी हे करावं ते करावं. आता मुलांसाठी सगळं व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. आता फक्त राहिलेलं आहेत मुलांचे शिक्षण आणि ते चालू आहेत. तर एवढंच मागणं आहे स्वामींकडं आणि आई तुळजाभवानीकडं की माझ्या मुलांची शिक्षणं व्यवस्थित होऊ दे, त्यांचं नोकरी धंदा पाणी काय असेल ते सगळं व्यवस्थित होऊ दे, एवढंच फक्त प्रार्थना आहे. तर आज आहे सोमवार, त्याच्यामुळे आज मी बेलाच्या पानाची रांगोळी काढलेली आहे. तर बघा, वारानुसार रांगोळी, वारानुसार देवांची आरती केली तर खूप त्याचं फळ आणि पुण्य आपल्याला मिळतं. आणि आरत्या केलेल्याचं फळ तर मी माझं स्वतःचं सांगते. तर जसं बघा आता खूप म्हणजे खूप वर्ष झालं, 5-6 वर्ष होऊन गेले असतील, रोज नित्यनेमाने मी देवाची आरती न चुकता करते. तर काय होतं, गणपतीची आरती मंगळवारी, शुक्रवारी आपल्या देवीची आरती, गुरुवारी स्वामींची आरती, अशा मी आरत्या वारानुसार जसं जसं घेते त्या आरत्यांमधून मला एवढे अनुभव आलेले आहेत. तर बघा, आपण जर आपल्या देवघरामध्ये रोज नित्यनेमाने आरती करत असू तर आपल्यावर कुठलीही संकटं येत नाहीत आणि जर आली तर ती संकटं जी आहेत तीसुद्धा टळतात आणि आपल्या घरामध्ये सगळं मंगल होतं, म्हणजे चांगलं होतं. म्हणून बघा, रोज नित्यनेमाने आपली देवपूजा झाली की आरती करायची कधीही विसरायची नाही. नुसती पूजा करायची आणि दर्शन घेऊन बाजूला व्हायचं असं कधीही करायचं नाही. जशी येईल तशी आपल्याला आपण देवाची आरती करायची. आरती केलेल्याचे खरंच मला एवढे फायदे झालेले आहेत. आरती केली की आपल्या घरामध्ये वाईट शक्ती कधीच टिकू शकत नाही, हे मला स्वतः आलेले अनुभव आहेत. म्हणून आपण नित्यनियमाने आरती कधी करायची सोडायची नाही, आरती ही नेहमी करायची. कारण वाईट शक्तीचा आपल्या घरामध्ये जर प्रभाव असेल तर तो आपल्या रोज नित्यनियमाने देवाची आपण आरती करतो, धूप दीप दाखवून आरती, कापूर आरती, घंटी वाजवतो, त्याच्यामुळे त्या गोष्टी त्याला पटत नसतात. त्याच्यामुळे ते जी वाईट शक्ती असते ना ती आपल्या घरामधून निघून जाते. म्हणून वाईट शक्तीपासून आपलं संरक्षण, आपल्या घराचं संरक्षण कसं करायचं असेल तर बघा, रोज नित्यनियमाने 2 टाईम नाही जमले तरी 1 टाईम फक्त आरती केली तरी चालेल. मग रोजच्या रोज गणपतीची आरती करायची आणि ज्या दिवशी मंगळवार असेल तर देवीची आरती करायची, गुरुवार असेल तर स्वामींची आरती करायची. तर असं करत राहावा. बघा, वाईट शक्ती अजिबात आपल्या घरात प्रवेश करणार नाही आणि जी काय असेल वाईट शक्ती तीसुद्धा बाहेर निघून जाईल. निगेटिव्हिटी काय असेल ती बाहेर निघून जाईल. ह्यासाठी नित्यनियमाने देवाची आरती ही आपल्या घरामध्ये रोजच्या रोज झाली पाहिजे. तर आता केलेला आहे मस्तपैकी आम्ही दोघींसाठी चहा. हे तर चहा घेत नाहीत, त्यांना नाश्त्याला पोहे करायचे आणि मग आम्ही दोघींनी चहा घेतला, सासूबाई आणि मी. तर आता तुम्ही म्हणाल ताईंनो केळी जी आहे ती टिपोळ्यावरती का ठेवलेली आहे, तर त्याचं कारण सांगते. आमच्या घरामध्ये केळी अजिबात कोण खात नाही, मुलं घरात नसल्यामुळे. आता मुलं शिक्षणानिमित्त बाहेर आहेत आणि काल भाच्या आले होते, भाच्यानी 1.5-2 डझन केळीच आणली आणि सफरचंद आणली. तर काय होतं, किचनमध्ये खूप जास्त उष्णता आहे, त्याच्यामुळे केळी लवकर पिकते आणि हॉलमध्ये कसं थंडावा आहे, त्याच्यामुळे मी हॉलमध्ये इथंच केळी ठेवली आणि व्यवस्थित राहते. किचनमध्ये काय होतं, आणि तसंही आमच्या घरी दिवसभर कोण येत नाही, आम्ही दोघीच असतो, त्याच्यामुळे इथं ठेवली काय काहीच हरकत नाही, म्हणून मी इथंच ठेवून दिली. तर मस्तपैकी बसून थोडासा चहा घेतला आणि तोपर्यंत त्यांची चालू होती पूजा. त्यांची पूजा झाल्यानंतर लगेच त्यांना पोहे करून दिले आणि स्वामींनासुद्धा नैवेद्य पोह्याचा दाखवला. आणि रोजच्या रोज स्वामींना नैवेद्य आपण जे घरामध्ये मी बनवत असते तो स्वामींना नैवेद्य ठेवत असते आणि स्वामी आनंदाने स्वीकारतात सुद्धा माझा नैवेद्य. अगदी सकाळी चहा जरी केला, पूजा झाले, ज्यावेळेस पूजा झालेली असते त्यावेळेस चहा जरी केला तरी मी स्वामींना चहा ठेवत असते किंवा आपले जे नाश्त्याला पदार्थ बनवलेले असतात ते स्वामींपुढं ठेवत असते. एक अर्ध्या दिवशीसुद्धा बघा आपलं फळं असतील, केळी असेल, सफरचंद असेल तर ते असं ठेवत असते. तर असं असतं माझं रोजच्या रोज नित्यनियमाने जे आपण करतो घरामध्ये जेवण बनवतो ती भाजी भाकरी स्वामींना ठेवायची आणि खरंच ते स्वामी आपली आनंदाने स्वीकारतात आणि खरंच खूप छान वाटतं आणि मनाला कुठंतरी एक समाधान वाटतं की स्वामींनी आपला नैवेद्य खाल्ला असेल का नाही, असं सुद्धा माझ्या मनामध्ये कुठं कुठं कधी कधी वाटतं बरं का की स्वामींनी पण त्यांनी नैवेद्य स्वीकारलेला काही ना काही खून देऊन जातात आपल्याला ते नेहमी. आणि देवापुढे ठेवलेले आहे दूध साखर. तर काय होतं, आणि आता आमच्या मोगऱ्याला खरंच बऱ्यापैकी फुलं लागायला चालू झालेली आहेत. खरं तर वाळून गेलेला मोगरा उन्हाळ्यामध्ये इतका छान फुटला, त्याला पाणी घातलं आणि आम्ही आता कुरड्या वगैरे केल्या होत्या, त्या गव्हाचं चिकाचं पाणी होतं ना, रोज मी मोगऱ्याला घालत होते, त्याच्यामुळे मोगरा एवढा हिरवागार फुटला आणि आता अक्षरशः त्याला कळ्या लागल्यात, भरपूर कळ्या लागल्या होत्या. पण आमच्याकडं गायी येतात ना, आणि कसं त्या गायीची मीच लय लाड करते, खूप लाड करते, त्याच्यामुळे ते येतात आणि मग त्या काय करतात, ती झाडं जे आहेत ती मोगऱ्याची पानं वगैरे खाल्ली त्यांनी, त्याच्यामुळे बऱ्यापैकी कळ्या ज्या आहेत त्यासुद्धा त्यांनी खाल्ल्या. तर असं जनावरांना, मुक्या जनावरांना आता काय झाले, हिरवं काहीच मिळत नाही. बघू शकताय तुम्ही आमच्या पलीकडं घराच्या समोर अख्खं वाळलेलं होतं.
त्याच्यामुळे त्या जनावरांनी तर काय खावं. तर मी काय करत असते, चपात्या वगैरे भाकरी जर शिल्लक राहिल्या तर त्यांना रोजच्या रोज मी खाऊ घालत असते. पूजा करत असताना सकाळी रोज एखादी चपाती त्यांच्या नावची करते. जी कोणी येईल, म्हणजे जी पहिली सकाळी माझे स्वयंपाक झाल्यानंतर येईल तिला आपले मी गरम गरम चपाती खाऊ घालत असते. आणि मग नंतर त्यांच्यासाठी मग मी वाळलेल्या चपात्या म्हणजे साठवूनच ठेवते मी आता पीठ, पिठाचा चाळ, कारण मला माहिती झाले जनावरं येतात, गहू असतात आपले दळणातले राहिलेले, असं बरंच काही असतं, ते मी त्यांच्यासाठी शिल्लक ठेवते. आणि कारण काय होतं, आता ह्या दिवसामध्ये मुक्या जनावरांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे त्याच्यामुळे. तर बघा, दुपारच्या आल्या तर त्यांना तहान लागलेली असेल तर त्या आमच्या दारासमोर येऊन ओरडतात सुद्धा. त्यांची भाषा आता मला चांगली कळते. दुपारी दारासमोर येऊन ओरडलं की मला समजतं की त्यांना तहान लागलेली असेल तर मी माझ्या टाकीत, माझ्या बाहेर टाकी आहे पाण्याची, त्या टाकीतलं पाणी काढून मी गायींना पाजत असते. तर अशी मुक्या जनावरांची काळजी घ्यायची, त्यांचेसुद्धा आशीर्वाद आपल्याला खूप चांगले मिळतात आणि हे सगळ्यांचेच आशीर्वाद आहेत म्हणून तर आपलं एवढं सगळं चांगलं झालेलं आहे. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.